2024च्या लोकसभा निवडणुकांना सामोरे जाताना मागच्या निवडणुकांमध्ये नेमकं काय घडलं हे पाहणं गरजेचं असतं आणि म्हणूनच पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये यापूर्वी काय घडलंय हे आपण जाणून घेणार आहोत. पालघरलोकसभा मतदारसंघ हा 2009मध्ये अस्तित्वात आला. त्याच्या आधी हा मतदारसंघ डहाणू लोकसभा म्हणून ओळखला जायचा. 2009मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली, मतदारसंघाची गणितं बदलली आणि त्यावेळेस झालेल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये अर्थातच 2009मध्ये हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाचे अर्थात बहुजन विकास आघाडीचे बलिराम जाधव हे 12,359 मतांनी विजयी झाले होते. त्यांनी भाजपाचे चिंतामण वनगा यांचा पराभव केला होता. 2009 नंतर 2014मध्ये जी निवडणूक झाली तेव्हा मात्र बळीराम जाधव यांचा पराभव झाला आणि चिंतामण वनगा हे 2,39,520 एवढ्या मतांच्या फरकाने, म्हणजे अगदी त्यांचा विजय हा दणदणीत झाला होता. म्हणजे बहुजन विकास आघाडीचा पराभव हा चिंतामण वनगा यांनी केला होता आणि त्याच्यानंतर चिंतामण वनगा यांचं 2018मध्ये निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली त्यावेळेस मोठं राजकारण घडलं होतं. म्हणजे चिंतामण वनगा यांचे सुपुत्र श्रीनिवास वनगा यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांनी खरं तर भाजपामधून त्यांना तिकीट मिळणार नव्हतं आणि म्हणून त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करून तिकीट मिळवलं होतं. आणि त्याचवेळी काँग्रेसमधून राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश करून तिकीट मिळवलं होतं. म्हणजे दोन्ही उमेदवार हे आयात होते. त्यावेळेस जी निवडणूक झाली, पोटनिवडणूक, त्या निवडणुकीमध्ये राजेंद्र गावित यांना खासदारकीची लॉटरी लागली आणि ते 29,572 मतांनी विजयी झाले होते. म्हणजे भाजप विरुद्ध शिवसेना आणि तिसरे जे उमेदवार होते ते बळीराम जाधव यांच्या तिरंगी लढत जी झाली होती त्या तिरंगी लढतीमध्ये खऱ्या अर्थाने राजेंद्र गावित आणि श्रीनिवास वनगा यांच्यामध्ये सामना झाला. राजेंद्र गावित हे बीजेपीकडून उभे होते, त्यांना 2,72,782 30.76% एवढी मतं मिळाली होती. तर श्रीनिवास वनगा यांना 2,43,210 27.42% एवढी मतं मिळाली होती. ती शिवसेनेची मतं होती. आणि बळीराम जाधव जे बहुजन विकास आघाडीचे जे उमेदवार होते त्यांना 2,22,838 म्हणजे 25.13% एवढं त्यांना मतदान झालं होतं. तिथे किरण गहला जे सीपीएमचे उमेदवार होते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे, त्यांना 71,887 मतं मिळाली होती. तर तिथे काँग्रेसचं पूर्ण पानिपत झालं होतं. दामोदर बारकू शिंगडा यांना 47,714 म्हणजे अवघी 5.38% मतं मिळाली होती आणि नोटाला या मतदारसंघामध्ये 16,884 एवढी मतं मिळाली होती. म्हणजे 2018च्या पोटनिवडणुकीमध्ये एकूण जे मतदान होतं ते 8,86,873 म्हणजे 51.23% एवढं मतदान हे 2018मध्ये झालं होतं आणि जे मतांचे जे मार्जिन जे होतं ते 29,572, म्हणजे राजेंद्र गावित यांनी श्रीनिवास वनगा यांचा 29,572 मतांनी म्हणजे 3.34% मतांनी त्यांचा पराभव केला होता. राजेंद्र गावित 2018ला निवडून आले आणि त्याच्यानंतर 2019ला जी निवडणूक झाली त्याच्यामध्येही पुन्हा राजेंद्र गावित यांनी बलिराम जाधव यांचा दणदणीत मताने तेव्हाही पराभव केला होता. म्हणजे 88,883 मतांनी त्यांनी विजय मिळवला होता. म्हणजे मतांचं मार्जिन जे होतं राजेंद्र गावितांचं ते वाढलं होतं. म्हणजे 29,572 मतांनी ते 2018ला विजयी झाले होते आणि 2019ला 88,883 मताने ते विजयी झाले होते. पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये अपक्षांना कधीही स्वीकारलं जात नाही. हे सगळ्याच अपक्षांच्या डिपॉझिट जप्त होतात. 2019लाही तेच घडलं होतं. म्हणजे 2019मध्ये एकूण जे मतदान होतं ते 12,02,197, म्हणजे 12 लाखापेक्षा जास्त मतदारांनी मतदान केलं होतं. 2018मध्ये ते 8,86,873 होतं आणि तेच मतदान 2019ला म्हणजे एकाच वर्षाने जे वाढलं होतं ते 12,02,197 एवढ्या मतदारांनी मतदान केलं होतं आणि त्याच्यामध्ये 88,883 मतांनी राजेंद्र गावित हे विजयी झाले होते. त्यावेळेस राजेंद्र गावित यांना 48.3% मतं मिळाली होती. म्हणजे साहजिकच राजेंद्र गावित यांना जी मतं मिळाली 2018मध्ये त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने वाढ झाली होती. त्यांना 2018मध्ये 30.76% मतं मिळाली होती आणि 2019मध्ये 48.3% एवढं त्यांना मतदान झालं होतं. म्हणजे 5,80,479 एवढी मतं ही राजेंद्र गावितांना मिळाली होती. आणि त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते बहुजन विकास आघाडीचे बलिराम जाधव, बहुजन विकास आघाडीमधून पुन्हा एकदा त्यांनी नशीब आजमावलं होतं. त्यावेळेस त्यांना 4,91,596 म्हणजे 40.9% एवढी मतं ही त्यावेळेस बलिराम जाधव यांना मिळाली होती. अर्थात त्यांचा पराभव झाला होता. अपक्ष जे उमेदवार होते ते एकूण 10 उमेदवार होते. म्हणजे एकूण 12 उमेदवारांपैकी 10 उमेदवारांच्या डिपॉझिट जप्त झाल्या होत्या. त्यामध्ये दत्ताराम करबट हे यांना 13,932 मतं मिळाली होती. अर्जुन पाडवी यांना 13,798 मतं मिळाली होती. संजय तांबडा 13,446, शंकर बदादे 11,918, रामू लडे यांना 10,218, विष्णू पाडवी 9,904, देवराम कुरकुटे यांना 8,213, स्वप्नील कोळी यांना 7,539, संजय कोकेरा यांना 6,185 आणि ताई भोंडवे यांना 5,304. आणि नोटांना यांच्यापेक्षा हे जास्त मतदान होतं. म्हणजे एकाही अपक्षाला, म्हणजे पहिल्या क्रमांकावर जो अपक्ष होता दत्ताराम करबटे 13,932 आणि नोटाला जे मतदान होतं ते होतं 29,479. म्हणजे अपक्षाला जे उमेदवार होते त्यांच्यापेक्षा जास्त मतं ही नोटाला होती. म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर पालघर जिल्ह्यामध्ये नोटा होता. म्हणजे पालघर असेल किंवा भिवंडी लोकसभा असेल, इथे अपक्षांचं कधीही काही चाललं नाही हे यावरून लक्षात येतं. आता जर आपण बघितलं की 2018मध्ये काय झालं, 2019मध्ये काय झालं, आता 2024ची निवडणूक ही करो वा मरोची लढाई असेल. म्हणजे भाजप पूर्ण ताकदीने इथे उतरलेला आहे, शिवसेनेबरोबर त्यांची युती आहे. हा मतदारसंघ राजेंद्र गावित यांनी जिंकलेला आहे, अर्थात ते शिवसेनेचे खासदार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे ते खासदार असल्याने ही तिकीट ही तेच मागतायत. मात्र भाजप ही आग्रही आहे, त्यामुळे तिकिटामध्ये रस्सीखेच होणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीकडे उमेदवार नाही आहे आणि महाविकास आघाडी नेमकं कोणाला तिकीट देत आहे यावर बरंचसं काही अवलंबून असतानाच बहुजन विकास आघाडी नेमकं काय करणार आहे यावरही राजकीय पक्षांची गणितं अवलंबून आहेत. म्हणजे एकतर महाविकास आघाडी युती यांच्यामध्ये लढत होईल किंवा ती तिरंगी होईल आणि तिरंगी झाली तर त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीचा एक उमेदवार असेल, दुसरा महाविकास आघाडीचा असेल आणि तिसरा उमेदवार हा युतीचा असेल. मात्र जर महाविकास आघाडीने ही जागा जर हितेंद्र ठाकूर यांना जर सोडली तर मात्र लढत ही दुरंगी होईल. नेमकं हितेंद्र ठाकूर काय करणार आहेत? कारण या मतदारसंघाचे हुकमी एक्के हे हितेंद्र ठाकूर आहेत आणि हितेंद्र ठाकूर हे नेमकं काय करणार आहेत हे आपण पुढच्या भागात बघूया.